तर हे सती किंवा भान किंवा जागृती जी आहे, कशाची जागृती? तर स्वतःची जागृती. म्हणजे स्वतः म्हणजे आपली जागृती. आपण कोण आहोत? आपण म्हणजे कोण आहोत आणि काय आहोत? आपण कोण आहोत असा एक प्रश्न जर आपण स्वतःला विचार, आपण म्हणजे कोण आहोत? आपण स्वतःकडे पाहिल्यावर काय वाटतं? आपण कोण आहोत? आपलं अस्तित्व म्हणजे काय आहे? म्हणजे काही सांगता येत नाही. असं पण काय सांगता, आपलं आपलं शरीर जाणवतं, शरीर शरीर आहे ना आपलं शरीर तर आहे ना हे, ते दुसऱ्याकडे पाहणे तर स्वतःकडे पहा. हे शरीर हे अस्तित्वाचा भाग आहे आणि हे शरीर जिवंत आहे, हे मृत नाही. शरीर जिवंत आहे. कशामुळं कशामुळे जिवंत आहे? जाणवते. ह्याच्यामध्ये जाणीव जाणवते ते आहे. काहीतरी खाजा आली म्हणून खाजवतोय किंवा कळ लागली म्हणून पोझिशन बदलतो, जाणवते. म्हणजे जिवंतपणा म्हणजे जाणीवा, याला आपण ज्याला जाणवतं ते मन आहे, किंवा त्याचा अजून एक भाग त्याला चित्त आहे. चित्तातच एक्सटेन्शन मन आहे, तो आपण एक वेगळा हे करू. तर चित्त म्हणजे ज्याला आपण चैतन्य म्हणतो किंवा चेतना म्हणतो, म्हणजे जिवंतपणा. आणि तो जिवंतपणा आपल्याला जाणवतो. जाणवतो म्हणजे आपल्याला तो, त्याला पालीमध्ये वेदना म्हटलेला आहे. विद, विद पासून वेदना शब्द आहे. विद, तर विद म्हणजे जाणणे आणि वेदना म्हणजे जाणीवा, जाणवते. हे जाणवतं म्हणून मन आहे असं आपण म्हणतो, मनात विचार येतात असं आपण म्हणतो. हे जाणवतं म्हणून आपल्या मनात काहीतरी भावना आहेत, चित्त आहे, चेतना आहे, चैतन्य आहे असं आपण म्हणतो, कारण ते जाणवतं. मला भीती वाटली, मला आनंद झाला, मला करमत नाही, मला एकटं वाटतं, हे जे जाणवतं, जाणवण्यामुळे ते आहे असं वाटतं. विचार जाणवतात म्हणून मन आहे असं वाटतं. शरीर जाणवतं म्हणून शरीर आहे असं वाटतं. मग ते दिसतं किंवा आतून जाणवतं.
तर या जाणीवा, याला याला मराठीमध्ये जाणीव म्हणतात, फिलिंग. याला काय म्हणतात? फिलिंग.
जाणीवा फिलिंग.
हा,
जाणीवा फिलिंग.
फिलिंग.
जाणीव.
याचे दोन भाग केलेत. आपण आता खूप खोलात नाही जाणार. आपण काय पाहतो की ज्याचं आपल्याला भान ठेवायचंय, ज्याची आपल्याला जागृती ठेवायची, ते काय आहे. जे आपण आधी पाहिलं की शरीर जाणवते आपल्याला, शरीर जाणवतंय म्हणजे एक नंबरला शरीर आहे, दोन नंबरला वेदना आहे, जाणीवा, कारण जाणवते आधी. काय जाणवते तर आपल्याला इमोशन्स जाणवतात. चित्त म्हणजे इमोशन्स पण आहेत, भावना ज्याला आपण म्हणतो. ते भावना म्हणजे काय? पाहिजे नकोच संघर्ष, हे पाहिजे ते नको, तर आपण लोभ द्वेष म्हणतो किंवा राग द्वेष, राग राग द्वेष म्हणतो आपण त्याला. तर आपल्याला जे जाणवतं ते चित्त किंवा इमोशन्स, याला आपण तीन आकडा देतो, तीन, तिसरी तिसरी लेवल म्हणून.
हा, बरोबर.
आणि हे सगळं आपल्याला जाणवतं ते आपण ज्या त्याच्यावर आपलं मन विचार करतं, त्याच्यावर आपलं मन विचार करतं, तर ते विचार ज्याच्यात आहेत त्याला मन म्हटलं. म्हणजे तो मुख्यतः ब्रेनचा भाग.
विचार विचार प्रक्रिया.
विचार प्रक्रिया जी आहे ती या ब्रेनमध्येच चालते आपल्या,
चालू, सतत चालू.
ह्याच्या बाहेर नाही, ब्रेनमध्ये चालते. आणि ती जनरली इमोशन्सच्या अनुसार चालते. दुसरं जे आहे, शरीरामुळे पण हे मन विचार प्रक्रिया ही सक्रिय होते. शरीर म्हणजे काय? शरीर म्हणजे पाच इंद्रिय,
बरोबर.
कारण शरीराला डोळे लागलेले आहेत, शरीराला कान आहेत, शरीराला नाक आहे, शरीराला जीभ आहे, आणि त्वचा म्हणजे सगळ्या याच्यावर पसरलेली जी त्वचा आहे, काया ज्याला म्हटलं.
हम्म. हम्म.
तर शरीर म्हणजे काया आणि काया म्हणजे इंद्रिय पण आहे. शरीर हे इंद्रियासारखं का इंद्रियच आहे. सहा इंद्रियांचं ते पाच इंद्रियांचं एकत्रीकरण आहे. डोळे, कान, नाक, जीभ, त्वचा.
त्या डोळ्यांचे जे विषय असतात ते मनातल्या विचारांचे विषय असू शकतात, जे ऐकतो आपण ते मनाचे विषय असू शकतात, जे गंध हा मनाचा विचारांचा विषय असू शकतो, चव हा मनाचा विचारांचा विषय असू शकतो आणि त्वचा हा मनाच्या विचारांचा विषय असू शकतो. आता आपण इथं बसलो आणि गरम होत आहे, गरम होतं, आपण म्हणतो गरम होतं, म्हणजे गरम शब्द त्याच्यातून मनाच्या याच्यातून तो विचार निर्माण होतो, संज्ञा निर्माण होते, गरम होतं. आणि म्हणून आपण पंखा लावतो तर आपण म्हणतो हवा लागते, म्हणजे जरा बरं वाटतंय. म्हणजे जे जे मनामध्ये जे काही निर्माण होतं ते इंद्रियांना धरूनच होते. म्हणून शरीरानंतर शरीरा शरीराच्या विषयांना धरून म्हणजे इंद्रियांच्या विषयाला धरून पण मन विचार करतं. आणि ज्या मनामध्ये भावना निर्माण होतात की हे मला पाहिजे ते नको, हे आणखीन पाहिजे, जास्त पाहिजे, हे अजिबात नको, म्हणजे हे पाहिजे नकोचा जो जो संघर्ष आहे त्याच्यानुसार तुमच्या मनामध्ये इमोशन्स तयार होतात आणि त्याचा परिणाम ह्या त्याचा परिणाम हा आपल्याला जाणीवांमुळे वेदनामुळे जाणवतो आणि तो परिणाम जो आहे तो सुखदुःखाचा असतो. असं एक सर्वसाधारण आपलं शरीरात आपलं जे असणं आहे, आपलं जे जीवन आहे, हे जीवनाचं स्वरूप अशा प्रकारचं आहे. या सगळ्यांचं भान, या सगळ्यांची सती, ह्याच्यातून ते Buddha आंना जे लक्षात आलं की चार पातळीवर सती किंवा जागृती काम करते, ज्याला satipatthana म्हटलंय, पालीमध्ये satipatthana म्हटले. चार पातळीवर सती जागृती प्रस्थान करते, पुढे जाते, झिरपते. पहिलं जे आहे, आता फक्त एक शब्द तुम्हाला सांगतो त्याच्यासाठी आणि मग आपण प्रॅक्टिकल जो पार्ट आपला आपल्याला आज थोडासा लक्षात घ्यायचा आहे त्याच्याकडे आपण वळणार आहोत. तर शरीराला दुसरा जो शब्द आहे तो काया आहे. तो कायाची सती म्हणून कायानुसती असं म्हटलेलं आहे. वेदना दोन नंबरला जे वेदना म्हणजे जाणीवांची सती, म्हणजे जाणीव आहे त्याची जाणीव, याचं भान, याची जागृती, ती ती वेदनानुसती. तिसरी जी आहे ती चित्तानुसती आणि चौथी जी आहे ती ऍक्च्युअली मनाची सती आहे, पण मनामध्ये जे जे काही असतं त्याला धम्म म्हटलेलं आहे, किंवा आणखीन त्याला वेगळा शब्द आहे तो म्हणजे मनोधम्म आहे. मनोधम्म म्हणजे धम्म, धम्म म्हणजे मनाला जे जे जाणवतं ते.
कारण अशी कोणतीच गोष्ट नाही जी मनाला जाणवत नाही. अशी कोणती एखादी गोष्ट आहे का ती मनाला जाणवत नाही तरी आपल्याला ती कळते? अशी एखादी गोष्ट सांगता येईल का? अशी एकही गोष्ट नाही. म्हणून धम्म म्हणजे मनाला जे जे काही जाणवतं, समजतं, बोध होतो, कळतं, त्याला मनोधम्म म्हटलेलं आहे. म्हणून त्या धम्म, त्या मनोधम्मांपर्यंत मनामध्ये काय आहे, मनामध्ये काय विचार प्रक्रिया चालू आहे, काय विषय आहेत, वितर्क विचार काय विषय आहेत, हे सगळं समजण्यासाठी आपल्याला ह्या मार्गाने जावं लागतं. कायानुसती, वेदनानुसती, चित्त म्हणजे इमोशन्स, आणि चौथं जे आहे ते धम्म म्हणजे मनोधम्म. आणि satipatthana हा तो पुढचा जो मार्ग आहे अभ्यासाचा तो हा आहे. याच्याकडे आपल्याला नंतर वळायचं. सध्या आपल्याला आपल्याला थोडं बेसिक प्रॅक्टिकल गोष्टी आपण आधी लक्षात घेऊ.
मूर्छित अवस्था.